बांधकाम कामगारांना कामाच्या ठिकाणीच जेवायची सोय उपलब्ध व्हावी यासाठी Maharashtra शासनाने सुरू केलेली मध्यान्ह भोजन योजना कामगारांना निश्चितच मदतनीस ठरणार असा विश्वास कामगार राज्यमंत्री ओमप्रकाश उर्फ बच्चू कडू यांनी व्यक्त केला. महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळामार्फत बांधकाम कामगारांसाठी अटल आहार योजनेअंतर्गत मध्यान्ह भोजन योजना राबविण्यात येते. अचलपूर उपविभागीय अधिकारी प्रशासकीय इमारतीच्या प्रांगणात मध्यान्ह भोजन योजनेचा शुभारंभ राज्यमंत्र्यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी अचलपूर उपविभागीय अधिकारी संदीप कुमार अपार, तहसीलदार मदन जाधव, सार्वजनिक बांधकाम विभागाचे उपअभियंता अभयकुमार बारबते, सरकारी कामगार अधिकारी राहुल काळे आदी उपस्थित होते. मजुरांना पूर्ण व सकस अन्न उपलब्ध व्हावे यासाठी ही योजना अत्यंत महत्त्वपूर्ण असल्याचे सांगून राज्यमंत्री बच्चू कडू म्हणाले की बांधकाम क्षेत्रातील मजूर रोजगारासाठी इतर जिल्ह्यात येतात. कामानिमित्त मजुरांचे स्थलांतरण मोठ्या प्रमाणावर होते. कामाच्या अनिश्चिततेचा परिणाम त्यांच्या जेवणावर होतो. याचा परिणाम कामगारांच्या शारीरिक क्षमतेवर होतो. यासाठी कामगारांना रोज सकस आहार मिळावा यासाठी ही योजना राबविण्यात येते. कोरोना काळ असल्यामुळे सध्या मध्यान्ह भोजन योजनेत कामगारांना मोफत भोजन देण्यात येत आहे. नोंदणीकृत मजुरांची संख्या लक्षात घेऊन भोजनाची व्यवस्था करण्यात येते, परंतु नोंदणी अभावी एकही बांधकाम कामगार उपाशी राहू नये याची दक्षता संबंधित अधिकाऱ्यांनी घ्यावी. नोंदणी न झालेल्या बांधकाम कामगारांची त्वरित नोंदणी करण्यात यावी अशी सूचना त्यांनी यावेळी दिली. मध्यान्ह भोजन योजनेमध्ये कामगारांना एका वेळच्या भोजनात बाराशे कॅलरीज मिळतील एवढा आहार देण्यात येतो. या आहारात पोळी, दोन भाज्या, डाळ, भात व इतर आहाराचा समावेश आहे. या योजनेमुळे कामगारांच्या स्थलांतरावर आळा बसून कुपोषण आणि बालमृत्यूचे प्रमाण निश्चितच कमी होण्यास मदत होणार आहे. परतवाडा येथे प्रथमच कामगारांसाठी मध्यान्ह भोजन योजना सुरू होत असल्याबाबत राज्यमंत्र्यांनी समाधान व्यक्त केले. मध्यान्ह भोजन योजना सध्या अचलपूर उपविभागीय अधिकारी कार्यालयाच्या परिसरात सुरू राहील. गरजेप्रमाणे प्रत्यक्ष बांधकामाच्या ठिकाणी जाऊन मजुरांना भोजन उपलब्ध करून दिले जाईल अशी माहिती राहुल काळे यांनी यावेळी दिली. परतवाडा येथील श्री सिद्धक्षेत्र वाघामाता उद्यान परिसरात रस्ते बांधकाम, सौंदर्यीकरण आणि विद्युतीकरण कामाचे उद्घाटन राज्यमंत्री बच्चू कडू यांच्या हस्ते करण्यात आले. वैशिष्ट्यपूर्ण योजनेअंतर्गत हे विकास काम करण्यात येणार असून यासाठी एकावन्न लक्ष रुपये मंजूर झाले आहेत. श्री सिद्धक्षेत्र वाघामाता संस्थानामार्फत बच्चू कडू यांचा शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. मिश्रा चौक येथील गणपती सभागृह बांधकाम, टिळक चौकाचे डांबरीकरण, आठवडी बाजार ते पोलीस स्टेशन रोड डांबरीकरण तसेच शहरातील विविध रस्त्यांच्या डांबरीकरण कामाचे उद्घाटन व लोकार्पण राज्यमंत्र्यांच्या हस्ते यावेळी करण्यात आले. Vidarbha news bureau, Amravati.